भोई समाजाच्या विविध मागण्यांसाठी निषाद पार्टीच्या वतीने संग्रामपुर तहसीलदार यांना निवेदन. बुलढाणा जिल्हा संग्रामपुर तालुक्यातील भोई समाजाच्या विविध मागण्यासाठी संग्रामपुर तहसीलदार प्रशांत पाटील यांना निषाद पार्टी व भोई समाज सेवा मंडळच्या वतीने दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की भोई समाजातील अपंग, विधवा तसेच भूमिहीन दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना अंत्योदय योजनेत अन्नधान्याचा लाभ द्यावा. संग्रामपुर तालुक्यातील भोई समाज हा अत्यंत गरीब, भूमिहीन असून दारिद्र्य रेषेखालील आहे. भोई समाजामध्ये विधवा महिला, अपंग व्यक्ती पण आहेत. संग्रामपुर तालुक्यातील भोई समाजातील अशा व्यक्ती अनेक वर्षापासून अंत्योदय योजनेच्या लाभापासून वंचित असून घरकुल सुद्धा नाही. तो लाभ खऱ्या अर्थाने पात्र असलेल्या गरजू लाभार्थ्यांना न मिळता तो लाभ अपात्र लोकांना मिळतो. याबाबतची चौकशी करणे गरजेचे आहे. भोई समाजातील वंचित, उपेक्षित लोकांना अंत्योदय योजनेचा लाभ व घरकुल मिळावे याकरिता विशेष मोहीम राबवून आमच्या मागण्या पूर्ण करावे. याबाबतचे निवेदन संग्रामपुर तहसीलदार प्रशांत पाटील यांना भोई समाज सेवा मंडळ आणि निषाद पार्टी वतीने बुलढाणा जिल्हा अध्यक्ष देवानंद आमझरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. या निवेदनावर मीरा आमझरे, सत्यभामा पचारे, कस्तुरा आमझरे यासह अनेक महिलांचे स्वाक्षऱ्या होत्या. या निवेदनाची प्रती जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आले आहेत. दयालसिंग चव्हाण, संग्रामपुर, बुलढाणा.
बोला.
आज दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसला आज आम्ही निषाद पार्टीच्या वतीनं अ, भोई समाजाच्या विविध मागण्यांसाठी आम्ही इथं संग्रामपुर तहसीलला आलेलो आहोत. समाजामध्ये अ, अनेक वर्षापासून अशा अनेक समस्या आहेत की ज्या खऱ्या अर्थाने त्यांना मिळायला पाहिजे, त्या आजपर्यंत मिळाल्या नाहीत. अशा गोरगरीब समाजाला, भोई समाजाला अ, न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही निषाद पार्टीच्या वतीनं इथं आवाज उठवण्यात आलेलो आहोत. समस्या अशी आहेत की भोई समाजाला घरकुल नाही आहे, राशन नाही मिळत, काही जणांना तर काही म- विधवा महिलांना अजून पगार नाही आहे, विधवा महिलांना त्यांना विधवा महिलांचं धान्यसुद्धा भेटत नाही आहे, घरकुल नाही आहे, काही राशन कार्ड नाही आहे. बऱ्याचशा अशा समस्या आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही आवाज उठवत आहे निषाद पार्टीच्या वतीने. म्हणून आज आम्ही तो गोळा झालेला आहोत आणि आम्हाला तो न्याय शासनाने द्यावा, आमची भोई समाजाची दखल घ्यावी आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा.
जशी आमची मागणी हेच आहे की आम्हाला कायचा कोण्याच गोष्टीचा लाभ नाही. भोई समाज एवढा मागं टाकेला आहे की त्याला कोण्याच गोष्टीचा लाभ नाही, नाही राशन नाही. आम्ही विधवा आहोत. विधवापासून आम्हाला खूप मदत लागत होती शासनाची, पण एकही मदत काहीच नाही.
कोणकोणती मदत पाहिजे आज तुम्ही?
आम्हाला मदत पाहिजे. आम्हाला घरकुल नाही आहे, आम्हाला पगार वेळेवर येत नाही. मला दोन मुलं आहेत, ते निरा अज्ञानात, त्याची काळजी बी शासनानं काहीतरी घ्यावं की नाही? पण काहीच नाही आम्हाला.
तुम्ही आज संग्रामपुर तहसीलकडे काय मागणी केली?
स- संग्रामपुर तहसीलला आम्ही हेच मागणी केली की आम्हाला प- घरकुल तरी पाहिजे, राशन आम्हाला अजिबात भेटत नाही, राशन तरी पाहिजे. आम्हाला पगार वेळेवर कधीच भेटत नाही. मुलांना पण माझ्या पगार सुद्धा चालू झालेला नाही अजून.